नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. ज्यांना अनुसूचित जाती जमाती यांना मिळत असलेले आरक्षण खुपत असेल त्यांनी मागील इतिहासाकडे वाकून पाहावे. हजारो वर्षे यांच्यावर सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि सांस्कृतिक अन्याय इथल्या जातीय व्यवस्थेने केला. आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आरक्षण मिळाले आणि ते शासन देते आहे ते उपकार नाही, व्यवस्थेने केलेल्या अन्यायाची परतफेडीचा चुकारा आहे, असे प्रतिपादन आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी केले. ते नागपूर येथे धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येला टिळक पत्रकार भवनाच्या सभागृहात आयोजित आरक्षण अंमल मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सुरदास सचिन अंभोरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पुरातत्व अधीक्षक नामदेवराव निकोसे, सम्राट धम्म सेनेचे अध्यक्ष रवी शेंडे, डॉक्टर आशा पारधे, डॉक्टर सुधा जनबंधू, प्राध्यापक पुष्पा घोडके, धर्माजी बागडे, माडाचे माजी लेखा अधिकारी जयदेव चिनवडे, देवेंद्र बागडे हे होते. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला सुशीला जनबादे, कविता हिंगणकर, अनिता थुल यांनी पुष्पहार अर्पण केले, तर माधुरी मगर यांनी दीपप्रज्वलन केले. धाम्म सेवक सुधाकरराव टवले यांनी सामूहिक बुद्ध वंदना घेतली. देवेंद्र बागडे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाला अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षण अंमलबजावणी म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलं. आपल्या शरीराचं एक थेंब रक्त न सांडता, आपला अंगातून एक घामाच्या थेंब न सांडता आपल्याला आरक्षण दिलं बाबासाहेबांनी. किती मोठे उपकार केले बाबासाहेबांनी आरक्षण देऊन. आज लोक आरक्षणासाठी झगडे करत आहेत. आज धनगर समाज आरक्षण मागतो, आज ओबीसी समाज आरक्षण मागतो, आज मराठा समाज आरक्षण मागतो. बाबासाहेबांनी आम्हाला जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाची आम्हाला अंमलबजावणी होताना दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेबांना मोठा अभिप्रेत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिताना एक मोठं स्वप्न पाहिलं होतं की मी हे जे संविधान लिहित आहे, या संविधानाच्या माध्यमातून मी माझ्या समाजाला सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय जे आरक्षण देत आहे, या आरक्षणाची अंमलबजावणी होणार की नाही होणार हे बाबासाहेबांना म्हणजे खंत वाटत होती. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1949 26 नोव्हेंबरला या भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हातामध्ये जेव्हा भारतीय संविधान दिलं आणि संविधान देताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद डॉक्टर बाबासाहेबांना बोलले की डॉक्टर आंबेडकर, ह्या अशा आनंदी क्षणी तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू का आहेत? तर डॉक्टर बाबासाहेब बोलले की हा माझ्यासाठी फार मोठा क्षण आहे. मी हा जो भारतीय संविधान बनवलेला आहे, हा भारतीय संविधान फार मोठ्या कष्टातून बनवलेला आहे. ह्या भारतीय संविधानाच्या प्रत्येक पन्न्यामध्ये जिजामातेचे प्रत्येक पन्न्यामध्ये माता रमाईचे गुण लपलेले आहेत, प्रत्येक पन्न्यामध्ये महात्मा फुलेचे विचार आहेत, अण्णाभाऊ साठेचे विचार आहेत. त्या प्रत्येक संविधानाच्या प्रत्येक पानामध्ये, प्रत्येक शब्दामध्ये फार मोठी वैचारिक, शैक्षणिक, आर्थिक क्रांती आहे. जर याची अंमलबजावणी नाही झाली तर हा संविधान कोणत्या कामात येणार याची मला चिंता आहे, म्हणून माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. हे डॉक्टर बाबासाहेबांनी तेव्हा ओळखलं होतं. आज आम्हाला आरक्षण मिळालं, परंतु त्या आरक्षणाची मला तरी वाटत नाही की 50% आरक्षणाची अंमलबजावणी होत असेल. आज पण आम्ही जेव्हा धर्माजी बागडे, नामदेवराव निकोसे आम्ही जेव्हा महाराष्ट्राच्या गावाखेड्यात जातो, जंगला पहाडात जातो, पाड्यावर जातो, गाव खेड्यात जातो, झोपडपट्ट्यामध्ये जेव्हा आम्ही जातो, तेव्हा आम्ही जेव्हा बघतो की आरक्षणाची आर्थिक रूपे किरणे, सामाजिक रूपे किरणे आज पण लोकांच्या दारापर्यंत पोहोचली नाही, त्यांच्या घरापर्यंत पोहोचली नाही. आज पण 10 रुपयासाठी एखाद्याच्या घरची चूल जळत नाही. आज पण 10 रुपयासाठी एखादा मुलगा शाळेत जात नाही. आज पण 10 रुपयाच्या दुधाच्या घोटासाठी लेकरं मरतात. ते आम्ही जेव्हा पाहतो तर म्हणजे दुःख वाटते की बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण, बाबासाहेबांनी दिलेल्या हा सवलती 70 वर्ष झाले भारतीय संविधानाला, परंतु ह्या सवलती आमच्या लोकांपर्यंत का जात नाही आणि याच्यासाठी आमचा लढा का उभारता येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. कारण की आरक्षणाचा आपण आहोत. आज आपण जे चांगले कपडे घालतो, आज जे आपण चालतो बोलतो, हे फक्त आरक्षणाची देण आहे. आणि बाबासाहेबांनी आरक्षण लिहिताना किती कष्ट सोसले होते. डॉक्टर बाबासाहेबांनी जेव्हा आर्टिकल 45 लिहित होते तर डॉक्टर बाबासाहेबांच्या डोळ्यासमोर माता रमाई दिसत होती आर्टिकल 45 लिहिताना. आणि त्या आर्टिकल 45 मध्ये डॉक्टर बाबासाहेबांना जेव्हा ते आर्टिकल लिहित असताना त्यांच्या डोळ्यासमोर माता रमाई दिसत होती आणि ती माता रमाई दिसत होती की गौऱ्या थापताना माता रमाई दिसत होती, ती कष्ट करणारी माता रमाई दिसत होती. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की आर्टिकल 45 ज्या दिवशी लागू होईल, त्याची तंतोतंत अंमलबजावणी होईल, तर ह्या देशातील कोट्यावधी रमाई, ह्या देशातील कोट्यावधी सावित्रीच्या लेकी, ह्या देशातील कोट्यावधी जिजाईच्या लेकी कोणाच्या घरी गौऱ्या थापायला जातील नाही, कोणाच्या बेडबिगारीचे कामं करतील नाही. आपल्या स्वाभिमानाने सन्मानाने आर्टिकल 45ची अंमलबजावणी होईल तर आपल्या पायावर उभं होती. हे बाबासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न होतं.